नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील d.ed b.ed झालेल्यांसाठी आनंदाची बातमी. d.ed b.ed झालेल्यांनो तयारीला लागा. पुढील आठवड्यापासून शिक्षक भरती सुरू होणार. शालेय शिक्षण मंत्र्यांनी केली मोठी घोषणा. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, राज्यातील सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी सीबीएसई बोर्डाच्या धर्तीवर शासकीय शाळांमध्ये अभ्यासक्रम राबवला जाईल. त्याबाबत असलेले गैरसमज दूर केले जातील. शासकीय शाळांमधील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी काही धाडसी निर्णयाची गरज आहे. त्यासाठी शिक्षकांनाही प्रशिक्षण देण्यात येईल. शाळांमध्ये शिक्षक संख्या कमी पडणार नाही याची काळजी घेण्यासाठी पुढील आठवड्यापासून शिक्षक भरती सुरू केली जाणार आहे. काही संस्थांना कागदपत्राची पूर्तता करण्यास वेळ लागत असल्याने शिक्षक भरतीसाठी वेळ वाढवून दिल्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे म्हणाले. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी नुकतीच राज्यातील पहिल्या पहिलीच्या वर्गासाठी सीबीएसई अभ्यासक्रम लागू करण्याची घोषणा केली होती. त्यानंतर शिक्षण क्षेत्रासह राजकीय क्षेत्रातून टीकेची झोड उडाल्यानंतर त्यांनी या अभ्यासक्रमाविषयी असलेले गैरसमज दूर करणार असल्याचे मत व्यक्त केले आहे. अधिवेशनातच त्यांनी सर्व माहिती दिली आहे. त्यानंतर या अभ्यासक्रमाचे सर्व स्तरावरून स्वागत होईल असा दावा भुसे यांनी केला आहे. सीबीएसई आले म्हणजे बालभारती स्टेट बोर्डाचे अस्तित्व संपेल असे काही नाही. त्यांच्या अभ्यासक्रमातील काही भाग आपण घेणार आहोत. आपला इतिहास आणि भूगोल आपण कायम ठेवणार आहोत. पालकांच्या माहितीसाठी येत्या दोन दिवसात विधानसभेत त्याची संपूर्ण माहिती दिली जाईल. यंदाच्या वर्षी पहिलीसाठी हा अभ्यासक्रम सुरू करणार असून तीन वर्षात बारावीपर्यंत त्याचा विस्तार केला जाईल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.